हॅलो, आजकाल आम्ही IVFमध्ये बरेच पेशंट प्रश्न विचारताना बघतो. त्यांच्या मनात एक काळजी असते की सर, IVF केल्यानंतर माझेच अंडे वापरले जातात का, और माझ्याच मिस्टरांचे स्पर्म वापरले जातात का, और चुकून दुसऱ्या स्त्रीचे गर्भ तर माझ्या गर्भाशयात सोडले जाणार नाहीत का? आता हा कॉमनेस्ट गैरसमज आजकालच्या या बॉलिवूडच्या पिक्चरमुळे झालेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, IVF ही खूप क्लिष्ट प्रक्रिया आहे. IVF centre हे रजिस्टर्ड सेंटर असतात. तिथं स्ट्रिक्ट डॉक्युमेंटेशन केलं जातं. स्ट्रिक्ट डॉक्युमेंटेशन म्हणजे काय, तर कोणाचं सिमेन वापरलेलं आहे ते सॅम्पल घेताना त्याच्यावर प्रॉपर लेबलिंग केलेलं असतं. ज्या स्त्रीचे अंडे घेतलेले असतात ते अंडे जिथं ठेवले असतात त्याच्यावर स्ट्रिक्ट लेबलिंग केलेलं असतं. अशा प्रकारचे अंडे, पेशंटचे अंडे घेऊन तिच्या मिस्टरांचं सिमेन घेताना सुद्धा अगदी खूप डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवलं जातं, ते रेकॉर्ड ठेवलं जातं. त्यामुळे कुठल्याही IVF सेंटरमध्ये असं कधीही होत नाही की ह्या स्त्रीचे गर्भ चुकून ह्या स्त्रीच्या गर्भाशयात सोडले और सिमेन वापरताना त्या पेशंटच्या नवऱ्याचं सोडून दुसऱ्याचंच सिमेन वापरलेलं आहे. हे गैरसमज मनात अजिबात ठेवू नका. तुम्हाला जर तुमच्या डॉक्टरनी IVFचा सल्ला दिला असेल तर त्या डॉक्टरवर पूर्ण विश्वास ठेवा आणि नक्कीच तुम्ही आई बाबा होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. Thank you.